बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला अयोध्यात होणाऱ्या राम मंदिरचे लोकार्पण सर्वांनाच आकर्षित करत आहे. भारताच्या कानाकोपऱ्यात, गावात आणि शहरात जिकडे तिकडे चोहीकडे दिवाळीपेक्षाही भव्य उत्सव साजरा केला जाणार आहे. भारताचा प्रत्येक नागरिक राम मंदिर लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम पाहण्यासाठी उतावीळ आहे. अयोध्यात येणाऱ्या भाविक आणि भक्तांसाठी एक हजार नवीन रेल्वे गाड्या सुरू करण्यात आल्या आहेत. या कार्यक्रमासाठी लाईव्ह टेलिकास्टची यंत्रणा तयार करण्यात आली आहे. पंचवीस हजार हवनकुंडे, पंचवीसशे किलोची अगरबत्ती आणि चोवीसशे किलोचा घंटा तयार करण्यात आला आहे. या घंट्याचा आवाज दहा किलोमीटरपर्यंत ऐकायला येईल. अशातच काँग्रेस पक्षाचे नाराज बाहुबली हॅलो राहुल गांधी, सोनिया गांधी आणि समाजवादी पार्टीचे अखिलेश काका यांनी राम मंदिराच्या भव्य सोहळ्याचे आमंत्रण स्वीकारले नाही. प्रत्येक वेळेस राजनीती करू पाहणारे फुफा मंडळींना जरा समजायला हवं, हा कार्यक्रम काही मोदीच्या नातूचा नव्हता किंवा आदित्यनाथाच्या भाच्याचा आहे का? आणि हा कार्यक्रम भारताचा आहे, येणाऱ्या प्रभू रामाचा आहे. असं करून स्वतःचीच बेइज्जती करण्यापेक्षा राम मंदिरच्या या महासोहळ्यात गेलं पाहिजे होतं. तुम्हाला तिथे कुठे भाषण द्यायचं होतं काय राहुल भाऊ?
गुड बाय गया.
अरे तुमची दुश्मनी मोदी सोबत कायम ठेवा ना, त्यात प्रभू रामांना कशाला मध्ये टाकता? माझं म्हणणं आहे, देश आणि धर्म सर्वोपरी असावा. अनेक काँग्रेसच्या नेत्यांनी राहुल गांधीला सांगितले की राहुल भाऊ असं करू नको, नाहीतर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत लोक वरून फेकल्याशिवाय राहणार नाहीत. तुम्हाला काय वाटतं या नाराज फुप्यांबद्दल? काय करायला पाहिजे होतं आणि काय नाही? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.